भैया मेरे राखी के बंधन को निभाना भैया।
बहीण भावाचं नातं जगापलीकडचं असतं, त्यात कधी भांडण तर कधी प्रेम बहरलेलं असतं. बंध हा प्रेमाचा नाव ज्याची राखी, बंध हा प्रेमाचा नाव ज्याची राखी, बांधिते भाऊराया आज तुझ्या हाती. औक्षिते प्रेमाने उजळणी दीप ज्योती, औक्षिते प्रेमाने उजळणी उजळणी दीप ज्योती, रक्षावे मज सदैव अशीच फुलावी प्रीती, अशीच फुलावी प्रीती. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, म्हणूनच तर भाऊ बहिणीचं हे नातं खूप खूप गोड आहे, खूप खूप गोड आहे.
ये दिन ये त्योहार खुशी का, पावन जैसे नीर नदी का। भाई के उजले माथे पे बहन ने बोए मंगल टीका, झूमे ये सावन सुहाना सुहाना। भैया मेरे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। आ बांध के हमने रेशम डोरी, तुमसे वो उम्मीद है जोड़ी। नाजुक है जो सांस के जैसी, पर जीवन भर जाए न तोड़ी। जाने ये सारा जमाना जमाना, भैया मेरे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। शायद वो सावन भी आए जो पहला सा रंग न लाए।
बहन पराए देश बसी हो, अगर वो तुम तक पहुंच न पाए, याद का दीपक जलाना जलाना भैया मेरे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, देखो ये नाता निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना।
करताना आत्मविश्वास गमावलेल्या इंद्राला इंद्राणीने श्रावण पौर्णिमेला राखी बांधली. पावित्र्याचे रक्षण व सतत संयम ठेवणारा हा धागा, त्यामुळे इंद्राचा आत्मविश्वास वाढला व त्याने असुरांचा पराभव करून सर्वांचे रक्षण केले. त्या मंगल घटनेची स्मृती म्हणून हा रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो.
राखी या शब्दाचा अर्थ असा आहे, रक्षा भावाने बहिणीचं रक्षण करणे. आपल्या भारतामध्ये अनेक उदाहरणं आहे. एका धाग्याने जसं इंद्रापासून तर आता कलियुगामध्ये होणाऱ्या राजवटींपर्यंत अनेक स्त्रियांनी आपल्या बंधूंना रक्षा राखी बांधली आणि राखी बांधल्यानंतर त्या भावांनी त्या बहिणींचं रक्षण केलं, राज्यसुद्धा दिलं. अशी अनेक उदाहरणं आहेत. म्हणून आज या रक्षाबंधनाच्या निमित्तानं मी विद्यालय परिवाराच्या वतीनं सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.
बांध के हमने रेशम डोरी, तुमसे वो उम्मीद है जोड़ी, नाजुक है जो सांस के जैसी, पर जीवन भर जाए न तोड़ी, जाने ये सारा जमाना जमाना, भैया मेरे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, भैया मेरे।